मित्रांनो, स्वागत आहे आजचं तुमच्या नवीन ब्लॉग मध्ये. आज एकतीस डिसेंबर, वर्षाचा शेवटचा दिवस.
पतंग घ्यायला
आज आपण ब्लॉग बनवतोय.
तुझी आणलेली फाडली,
आज ब्लॉग मध्ये आपण पार्टी दाखवणार आहे.
तुझी आणलेली फाडली.
चार जण व्हेज आहेत, चार जण नॉनव्हेज. नॉनव्हेज वाले घरी जेवण बनवणार आहे, व्हेज वाले आम्ही आज बाहेरून मागवणार आहे.
हॅलो, कुठे गेला?
बनवतो कसं ते दाखवतो आणि संध्याकाळची पार्टी पण दाखवतो.
हा, तुझे तुझं तो स्पीकर आहे तुझ्या घरात आहे ना?
तोपर्यंत एन्जॉय करा व्ह्यू, दाखवतो तुम्हाला व्ह्यू.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
गणेश दादा आपले लवकर वारा आहे तो.
वर्षाचा शेवटचा दिवस. यांना यांना काय एकादशी एकादशी नाही, रावण येते रावण.
हॅशटॅग रावण.
एक पोरगा टोकून जाताय काय
हा, चिक काय मच्छी आहे का?
हम्म, वाम.
हा, वाम मच्छी देत आहेत ते कलेजी. काय आहे ते?
कलेजी.
गल्ली थांब.
हे रस्ते डबा कुठे आहे?
पाय पुढे आपलं.
होते मला बाप्पा कधी होते घरातले
थांब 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 थांब.
त्या काळ्या पिशवीत टाक ना सगळं.
चालू ब्रो, ब्रो चालू कर.
इकडे इकडे इकडे.
पण तरी तो भेटले तर बोलून दे तू. हा,
समजलं ना.
नाही नाही
कलेजी होता ना राकेश, पूर्ण रक्त.
अरे लग्नाचं
बंद कर चालू.
या तुमचे स्पेशल आणतो. मग, ए, वर कुठे करतोय? आयु का?
असं असं गेलं खालून ना सिनेमॅटिक.
आमचा भरत सेठ पतंग
नाही भरत नाही,
एवढं एवढं मोठं आणलं का तुम्ही?
उडवताना.
हे काय
त्याचं नाव काय?
वाम आहे वाम पूर्ण कलेजी.
हे काय
हम्म, आता लागली आहे.
बरं, तो कणीवर मारून टाकायला.
सरक रे.
अरे कन्यावर गेली पाहिजे ना, लय भारी होईल.
ए, आ- गेली गेली भरायची पतंग, गेली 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 भरायची पतंग. चार पतंगी घेऊन आलोय. बघू आता किती राहतात किती नाही.
इथूनच वर आली तर
पतंगीला कणी कशी बांधतात ते दाखवतो.
आपली पण गेली मग.
डेंजर मांजा आणलाय याने.
हर्षल लावायची गरज नाही.
मांजा घ्यायला कुर्ल्याला गेलता तो.
सगळं लावतो ना भाऊ, लावू ना आपण.
कुर्ल्याला गेलता मांजा घ्यायला तो.
का
मांजा नव्हता इथं, इथं भेटत नाही ना आता.
त्या एवढी पतंगी उडवत येते. आली आता बांधून बंद कर.
पतंग बघते पतंग.
हवा गेली.
नाव नाही ते तरी कोणी.
तर गाईज आपली पतंग आता उडली आहे वरती.
चला हवा आली, हवा आली.
चला
चला दणकत दणकत राहत ते.
पतंग उडली, हे बघा पतंग.
हवा जाते रे.
बोलत ढिल्ली आणि वरती कचकन कितीला बरोबर झाली
बघ टिचकी मारली की ती डायरेक्ट लपक.
व्हिडिओ.
लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
सांगा पतंग उडवता येते का नाही?
तर हा आपला गाण्या आता यांनी फिरकी पकडली आहे
नाही ना बरं.
आणि आपली पतंग
खूप दिवसांनी पतंग उडवतोय आज. लास्ट वर्ष कधी संक्रांतीला उडवलेली, आज उडवतोय. संक्रांतीला पण उडवणार आहे.
याच वर्षी उडवलेली.
हा, दोन हजार पंचवीस संक्रांतीला उडवलेली.
मुलं आला.
ये रे बाबा, ये वरती. आमचा मेन कार्यकर्ता आलाय पतंगीचा.
काय आणलं का नाश्ता पाणी आणलं का?
दाखव. गेला गेला तर नाही. तर भरतला दिले पतंग उडवायला. पतंग बांधून दिले भरतकडे. हर्षलची पैज लावतोय तो तिकडे. हर्षल आहे. गणेश भाऊनी नाश्ता पण मागवलाय. पतंगचे एक्सपर्ट मालक आलेत. एक्सपर्ट आहे भाई पतंग उडवण्यात.
लागली पैसे लागले अशा प्रकारे
ते तारशाजवळ पैज पण लागले. आल्याला पैज लावली भाईंनी डायरेक्ट. नादच नाही. पतंगीमुळे डोकं फोडून घेतलंय. पाच टाके डोक्याला
कोणी
साहेबांनी. पतंग उडवता उडवता डोकं फोडून घेतलं होतं.
अरे लोक घालून टाकले की दाखल होतं.
हर्षल भाई गेलाय. हर्षल भाईची पतंग उडव बदल. आमची पण गेली, हर्षल भाऊची पण गेली. हा बघा गुंडाळतोय का नाही काय माहित. हा गुंडाळतोय गुंडाळतोय.
मग गुंडाळते.
अशी आहे टेक्निक.
आहे का अजून?
मस्त सनसेट आहे. भाऊने कधी पतंग उडवली नाही, कधी म्हणतोय.
उड्या उडवली पतंग, उडवली मी पतंग.
एवढा धागा कोणी घेतलाय का कधी पतंग हे करायला?
कुठे राहिला? बरोबर आहे.
ए पतंग आहे ना रे?
मोठा धागा आहे तो, जास्त धागा आहे.
हा नसले येऊन घेऊन जायचं नाही.
हर्षल भाऊ इतके फास्ट आहेत की बघा त्यांनी दुसरी पतंग पण उडवली. इकडे आमच्या अजून एक कणी बांधतोय.
बरं सगळं कणी बांधून कोणी कणी बांधून ठेवले.
कधी पतंग न उडवणारे आज कणी बांधतायत काय माहित काय. बघा कधीपासून कणी बांधतोय.
आधीपासून मानतोय रे.
होल नाही भेटत त्याला होल.
हे करतोय.
आता इथं साईने धरले फिरकी, गणेश उडवतो पतंग. इथून नाही, खालून उडवतात. खाली टाक पतंग, इथं फाडशील पतंग, इथं खाली जा.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
कधी पतंग उडवली नाही आयुष्यात, आता उडवतोय. उडव. मसाला वाटा घेतो राकेश. काय करतो राकेश?
मॅरिनेट करते.
काय जाऊन काय करतो?
असं काय तरी पतंग गेली, तुटली तुटली.
झाडा लागून भेटली.
डबा गुल केला बाई ती.
सगळ्यांचा भाऊ वाटतं. कोण तो पोरगा?
तो ओम आहे, ओम.
हे उडवले ना.
मोठा भावाचा छोटा भाऊ येतो.
हे बाई, इथे लावून
आलू लसूण पेस्ट आहे काही पडेल का?
बोला ना.
पडेल का?
काय नाही.
हे फास्टच होणार आहे रे, टेन्शन घेऊ नको.
नाचा नाही आले.
धंदाडक धंदाडक धंदाडक.
आले पाच हजार आले, पाच हजार
ही वाली आहे ना मीच बोल.
आली आपली.
आणि कुठली चुकलेली तुमची तीच ठिकाणी मी थोडी बांधलेली पाचवाल्या पतंगची.
मग ही ही
यायला मी कणी चांगली बांधली.
तो एक कणी मी बांधलेली तिची बरोबर.
ए गेली तशी तुझी बघ, मी बांधली बघ, बघ कशी बघ बघ.
कणी तू बांधले? अरे अर्धी तोडली मी.
ए गाडू सोडली काय?
क्वालिटी बघ. ए तिखट घे, तिखट तिखट घे.
हा
याच्यात हे नको टाकू, तिखट नको टाकू.
बदललेलीच मजा येते. सगळं संपलं का रे बाकी?
आता कलेजीला लावते मसाला. राकेश भाऊ कुक, तू कोण आहे?
Assistant cook.
नाही काय नाही.
याचे विचार वेगळे, याचे विचार वेगळे.
विचारधारा वेगवेगळे असलेले लोक.
चिनूच आहे? चिनू पतंग उडवते का?
इथे घे ना, ते कसं घाणघाण घेतोय.
नाही घेतलं ना भावा. ते घाण काय घाण नाही भावा ते.
बाबा, बॅचलर बॅचलर पार्टी आहे.
अरे खाण्याच ते एक घाण आहे.
लग्न झालेलं एकच आहे फक्त.
गुलाला घ्या आता, गुलाला मोठी पाहिजे लागली.
बरं झालं,
लागली ना रे?
लागू दे दोन पतंगी गुल झाला.
लागली लागली लागली.
हे बनवता बनवता तिकडे पैसे लागते पण दिसते का पतंग?
नाही नको ना तू खालून वरतून टाक.
आपला उडवा.
सुटली इटली करू नका रे.
नाही, एवढं नको.
नाही लागली दादा.
किती मिनिटं आहेत आपल्याला?
काय
काय अजून वीस मिनिट आहेत.
आज बंद नाही का म्हणजे? हे नाही बोलत आहे.
हे अरे जिम बिम उद्या जा.
उद्या तोडून टाकू मग.
हा उद्या तोडून टाका, आज राहू द्या.
हा उद्या तोडू. पण मग मग शनिवारी शोल्डर तोडू मग,
<laughs>
खालून खालून ते फ्रीजमध्ये दही, फ्रीजमध्ये दही जाते वाटी द्यायची फ्रीजमध्ये जा.
कारण की शोल्डर मेन आहे. बंद कर.
दही टाकले दही
दोघं पण गेले एक साथ, दोघं पण एक साथ घालवले. दे सायला दे.
मच्छीला आणि काय याला कलेजीला मसाला लावून झालाय. नॉनव्हेज. पैलवान आल्यापासून दोन पतंगी गायब केल्यात पैलवानाने. आता तिसरी पतंग.
आम्ही एवढेच आहेत.
भाईनी परत एकाला घालवलाय.
बाकी हे भाजीपालावाले
तिसरी पतंग आज गुल केली भाऊनी.
अरे मग मी मी एकच
आणि सगळे वेगळे.
कार्यकर्ता कसा आहे आपला?
एकादशी काय काय
आमचे कुक बघा आता पतंग उडवतात.
ब्रेक टाइम आहे, ब्रेक टाइम.
Break type. पतंग कुठे दिसत आहे?
हा बोल ना.
पतंग
हा हा मी जाईन थोडा वेळ.
इथं दोन कुक बसलेत आमचे जेवण बनवायला. आणि इथं आगम मध्ये गेलाय. प्यार किया मैंने अपना मान लिया.
बनवेल आम्ही.
पहिले काय बनवत आहे?
वामचं कालवण.
त्याच्यात नको धुवू, त्याच्यात जाणार त्याच्यातच धु, त्याच्यातच धु.
वामचं कालवण बनवत आहेत राकेश भाऊ कुक.
आणि तिथून आता
प्यायचं पाणी वापरायला ना तुम्हाला?
आम्ही सगळं त्या पाण्याने धुतलं.
चांगले ते पण टाकले. नाही पण एवढ्या भाताला किती तांदूळ लागतं कोण अंदाज सांगायला काय पाणी किती लागतं त्याला?
तरी एवढं एवढं पाणी लागलं.
आता वाटी भर ना.
कशाला वाटी भरतंय
काय रस्तावाली बनवते काय रस्तावाली?
तू खा काय जाय काय छोटो?
तुला बोलते मला माहिती आहे, तू ऐकत नाही.
घट्ट बनवतो.
अरे
टाक अजून अजून टाक, त्याला टेस्ट येते, त्याला टेस्ट आहे, त्याला तिखट नाही, तो टेस्ट आहे.
चमचा मॅगी मसाला, एक चमचा तिखट, एक चमचा कुठला मसाला आहे, खडा मसाला, अर्धा चमचा मीठ. मीठ गेलं, मीठ गेलं.
अजून टाक.
हा हा म्हणजे रस्त्यावाला करणार ना
मच्छी करी.
मच्छी करी.
न खाणारे पुढे, न खाणारे. फुलो सा कलेजी फ्राय.
नाही टाकतो ना, टाकायचं बघ. कोण मीठ टाकत नाही?
ते उद्या ते याला मस्त तेल आहे.
टाकायचं रे बाबा मग.
कडक खूप या कडक.
गाडी बिना गाण्याची नाही चालत.
नाद नाही राकेश भाऊचा, नाद करा पण आमचा कुठं अध्यक्ष ए अध्यक्ष आता मंडळात आहे तो,
कस्टमर
मंडळाचा पक्षाचा विषय नाही.
आता आता राजकारणात नाही तो.
मला झोप लागते, मी गाडी चालवतो. त्या दिवशी ट्रिप मारत होतो ना, डिजिटल पेमेंट कमी होते, कॅश होते ना.
देख रे बाप,
कट करतात ते आता पण पण त्यांचा रेट जास्त झालाय ना आता.
रिचार्जचे पैसे ना, रिचार्ज चौऱ्याण्णव होते ना, शंभर रुपये कट झाले त्याचे, शंभर बाकी.
कलेजी फ्राय बोलते.
अरे आता बघ, साडेतीन सहा सहा अरे भारी
हम प्यार के दीवाने.
सगळे भारी
राकेश हाताने धर ना एका.
डायरेक्ट कुकरला शिजवत नाही कलेजी.
डी वाय पाटीलला जावं लागतं.
हा, कुक कुकर कुकरला शिजवत नाही कलेजी.
हम्म ते आपण सूप काढतो म्हणून आपण ते करतोय.
पीक टाइम दाखवतो, पीक टाइम म्हणजे एरोप्लेन उतरणार ना इथं डी वाय पाटीलला, तिथं जायचं, थांबायचं,
हम प्यार करने वाले.
चालू झालं ते एअरपोर्ट.
बाहेर लागतं. हा, चालू झालं, कधीच चालू झालं.
असं आहे कलेजी.
ते आपण कापलीच नाही,
ऑफर लावले त्यांनी, हे बघ
हे उडते
कापलीच नाही आपण.
फर्स्ट ट्रिप.
उडते ती. प्यार करने वाले
आता कधी नवी मुंबईला आहे ना, तो सरळ
नवी मुंबई एअरपोर्ट
कलेजी फ्राय प्यार
हायवे ना तो, हायवे ना.
हायवे हा इथनं निघतो
करो
इकडे इकडे तुला मॅपवर दाखवतो,
रे, नेवाईच्या पुढे आहे ना, नेवाईच्या पुढचा
रे.
मी डोंबिवलीवरून
टर्न असा आहे.
इकडे इकडे तुला मॅपवर दाखवतो.
हायवेला गेलो.
नेवाई आहे ना, नेवाई नाका म्हणजे तिथून सरळ जातो बघ कटाई नाक्याकडे, त्या पहिले एक लेफ्ट टर्न येतो.
पाणी टाकतो अजून.
सर्वात मोठा एअरपोर्ट हाच आहे.
कशात?
नाही
का मच्छी करी
कधीच नाही त्याच्यात.
हे काय कलेजी
हा, ते ग्रेव्ही राहू दे.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ।
फ्राय. ओ
अरे गॅस हलतोय तो.
कलेजी फ्राय कसा फ्राय प्रू फ्रा हे बघ, सगळं झालं असतं इथं. प्रा प्रू रू भट वा झाला असतं इथं आता.
मग गरम पाणी करायला लागेल आता.
आता कशी उकडी फुटले, कलेजे उडते थाप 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 थाप.
हे तीन वाजता उपास चालू होतो, उपास तीन चालू होतो.
जो खाणार नाही तो ओरडतोय.
लटकली राख्याचा घेऊन
अरे कच्ची आहे रे, काय गंज झाली तू?
दे मी टेस्ट करून सांगतो. मी उठतो मी आता. थर्टी फर्स्ट साजरे करते आमच्या इथले पोरं. मस्त सजवलंय. साई बाय छोटा डॉन, आमच्या साईतला डॉन आहे. खुश. ए साई नाच नाही, साई नाच ना. नाही. मस्त एन्जॉय झालाय. ए साई तू तिथंच नाच, तू तिथंच नाच. व्हेजवाल्यांसाठी पनीर अंडी, पनीर बटर मसाला,
एवढा काय त्यालाच राय. याचं हे पण झालं ते.
नान दोन, दहा रोट्या.
एक पत्र आहे की पत्र आहे, त्या पत्राच्या खाली पत्र वर ठेवले.
व्हेजवाले मेंबर दोन, मी एक आणि एक नंदकुमार माळे, तो आला नाही अजून. नॉनव्हेजवाले.
पत्र गेलो वाढू घेतो पत्र पत्र आपण तो येपर्यंत त्याला अक्कल धावून थांबला.
अजून एक व्हेजचा पार्टनर आलाय. कांदे फोडतोय. ते काय फोडतोय तू?
अंडी, छोटी अंडी, छोटी अंडी.
कोण- अंडी नाही, हे अंडी आहे. ही व्हेज थाळी.
हे नॉनव्हेज थाळी.
चार देऊ, चार करू पूर्ण.
सगळी चौथी झालं.
झाले चार, तू खा
बसलो जेवायला आता आम्ही.
हे रे, खा रे, कोंबडी वडे घ्या.
ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आजचा कुक तू पण आहे रे.
असिस्टंट माझा, असिस्टंट असिस्टंट.
हां, कोणता? मला वाटलं वाशी रिटर्न आहे का काय?
मी वॉशिंग्टन ऐकलं.
हा. काय बोलतो गणेश, कसं आहे जेवण आपलं?
वॉशिंग्टन
मीठ देते ना, त्यात टाक ना मीठ जरा.
आपलं बाहेरून मागवलं. कसं जेवण आहे आपलं?
एक नंबर.
कोणून टाक ना मीठ कुठेतरी, झाकण टाक ना, झाकण.
हां.
मशीन दिले.
मग.
मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा। आप सभी को मेरी ढेर सारी शुभकामनाएं।